एक दोन तीन स्टार्ट. हरियंका राजवंश. हरियंका राजवंशाचा संस्थापक बिंबिसार होता, जो इसवी सन पूर्व पाचशे चव्वेचाळीसमध्ये मगधच्या सिंहासनावर बसला. बिंबिसाराने राजवैद्य जीवक याला महात्मा बुद्धांच्या सेवेसाठी पाठवले. बिंबिसाराने अंगाचे राज्य मगधमध्ये विलीन केले. बिंबिसाराने राजगृहाला आपली राजधानी बनवले. बिंबिसाराचे टोपणनाव श्रेणिक होते. चारशे ब्याण्णवमध्ये बिंबिसाराचा मुलगा अजातशत्रूने खून केला आणि मगधच्या सिंहासनावर बसला. अजातशत्रूचे टोपणनाव कुणिक होते. अजातशत्रूचा खून त्याचा मुलगा उदयीन याने केले. उदयीनने पाटलीपुत्रची स्थापना केली. तो जैन धर्माचा अनुयायी होता. हरियंका राजवंशाचा शेवटचा राजा उदयीनचा मुलगा नागदक्ष होता. शिशुनागाने आपली राजधानी पाटलीपुत्र येथून वैशाली येथे हलवली. शिशुनागाने अवंतीचे राज्य मगधला जोडले. शिशुनागाचा उत्तराधिकारी कलाशोक होता. नंद घराण्याचे संस्थापक महापद्मनंद होते. नंद राजवंशाचा शेवटचा राजा घनानंद होता. नंद राजवंश त्याच्या सर्वात श्रीमंत राजासाठी आणि मोठ्या सैन्यासाठी प्रसिद्ध होता. घनानंद हा अलेक्झांडरचा समकालीन होता. चंद्रगुप्त मौर्याने त्याचा युद्धात पराभव केला आणि मगधचे मध्ये मौर्य राजवंशाची स्थापना केली. Thank you, धन्यवाद.